केदारेश्वर मित्र मंडळाच्या वतीने काढण्यात आली भव्य कावड यात्रा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील केदारेश्वर मित्र मंडळाच्या वतीने कावड यात्रा काढण्यात आली. बुधनेश्वर येथील शंकर भगवान यांच्या मंदिरात महाआरती करून ही कावड यात्रा बुलढाणा शहरातील धाडनाका येथे पोहोचली. यानंतर ही शहरातील विविध चौकातून मार्गक्रमण करत या कावड यात्रेचा समारोप क्रीडा संकुल परिसरातील मंदिरामध्ये करण्यात आला. यावेळी या कावड यात्रेचे अध्यक्ष सचिन गायकवाड, गोपाल जाधव, किरण अवचार, ऋषिकेश मुंगळे, शुभम अवचार यांच्यासह पवन चौहान, किरण अवचार, प्रसाद अवचार, इंदुबाई करहाळे, शोभाबाई अवचार, सविता अवचार, मीरा अवचार, रुपाली अवचार, अश्विनी देशमुख यांनी या कावड यात्रेत परिश्रम घेतले.